नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता सर्वांकडेच टी शर्ट असतात की आणि ओढणीसुद्धा असते. आज मी तुम्हाला ओढणी आणि टी शर्टपासूनचे अतिशय छान आणि सुंदर उपयोग तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. आता हा तोच टी शर्ट आहे ज्या टी शर्टला मी कट न करता किंवा न शिवता या ठिकाणी अतिशय सुंदर असं कुशन तयार केलेलं आहे. रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, बघू शकतात, कुणाचाच विश्वास बसणार नाही. आपण एका टी शर्टपासून आणि एका ओढणीपासून न शिवता किंवा न कट करता इतकं छान कुशन तयार करू शकतो. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की बघा आणि नक्की ट्राय करून बघा. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जुना टी शर्ट घ्यायचा आहे. आता टी शर्टचा थोडासा जरी कलर गेला की आपण तो वापरत नाही, टाकून देतो. अशा प्रकारे आपल्याला टी शर्टला उलट्या साईडने करून घ्यायचा आहे आणि जो स्लीवचा गळ्याकडचा भाग आहे त्याला अशा प्रकारे आपल्याला चुन्या करून वरच्या साईडला एका दोऱ्याने व्यवस्थित आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही रबर बँडने देखील पॅक करू शकता. त्यानंतर आपल्याला टी शर्टला सरळ करून घ्यायचं आहे आणि बघू शकतात आता सरळ केल्यानंतर व्यवस्थित याला सेट करून घ्यायचं आहे आणि जो आतील आपला जो गोलाकार भाग तयार होतो त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी तुमच्याकडे जुनं कतरण असेल, जुने कपडे असेल ते देखील तुम्ही टाकू शकतात किंवा अशा प्रकारे कॉटन जर असेल तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. बघू शकतात आपल्याला व्यवस्थित हे पूर्ण फुल या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर टी शर्टचा जो साईडचा व्यवस्थित भाग आपल्याला जॉईन केलेला भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. दोघंही भाग आपल्याला व्यवस्थित कात्रीच्या मदतीने थोडे थोडे कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी दोरा घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे नॉड असेल ती सुद्धा तुम्ही वापरू शकतात. आणि त्यानंतर हा जो खालचा भाग आहे टी शर्टचा त्यामधून मी या ठिकाणी दोरा ओवून घेतलेला आहे आणि अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल इतकं सोपं आहे. आणि टी शर्टला आपल्याला या ठिकाणी कुठेही कट करायचं नाही आहे. हवं तर तुम्ही याचा यूज पुन्हा तुम्हाला टी शर्ट वाटतंय की पुन्हा आपल्याला टी शर्ट वापरायचा आहे तर तुम्ही यामधला कॉटन काढून पुन्हा टी शर्टचा वापर करू शकता. अगदी सोपी प्रोसेस आहे. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे भरपूर तुमच्यासाठी युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित धाग्याच्या मदतीने, सुई धाग्याच्या मदतीने असं खालची साईड व्यवस्थित असे टाका मारून या ठिकाणी घ्यायचं आहे, जेणेकरून एक कुशनचा जो शेप आहे तो या ठिकाणी तयार होईल. अगदी सोपी प्रोसेस आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला सुईच्या मदतीने व्यवस्थित या ठिकाणी सेंटर पकडून व्यवस्थित या ठिकाणी टाका मारून घ्यायचा आहे, जेणेकरून ते दिसायला असं छान दिसेल आणि सुई टोचणार नाही हाताला याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण ज्यावेळेस आपण खालून साईड खालच्या साईडला सुई आरपार नेतो त्यावेळेस हाताला टोचण्याची खूप भीती या ठिकाणी असते, तेवढी काळजी फक्त आपल्याला घ्यायची आहे. बघू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता येते. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित धाग्याच्या मदतीने याला पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला एक कुशनचा शेप तयार होईल. बघू शकता तुम्ही हवं तर याला साईडने देखील असे ज्या प्रकारे मी सेंटरला जसं टाका मारला त्याच प्रकारे तुम्ही गोलाकार असं जी बाजू उरलेली आहे त्या ठिकाणी देखील असेच टाके टाकू शकतात. बघू शकतात अतिशय सुंदर असं कुशन तयार झालेलं आहे, जे की आपण फक्त एका जुन्या टी शर्टपासून बनवलेलं आहे आणि ज्याला आपण कट देखील केलेलं नाही आहे किंवा शिवलेलं देखील नाही आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा आणि I hope की तुम्हाला हे कुशन नक्की आवडलेलं असेल, जे की फ्री ऑफ कॉस्टमध्ये तयार झालेलं आहे. नक्की आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. त्यानंतरचं आपण या ठिकाणी ओढणी जर असेल तुमच्याकडे तर ओढणीचा देखील आपण अशा प्रकारे उपयोग करू शकतो. बघू शकतात मी ओढणीला डबल फोल्ड या ठिकाणी केलेला आहे आणि जो ओढणीचा फोल्ड केल्यानंतर जो सेंटर असतो त्याला अशा प्रकारे वरच्या साईडला खेचून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला रबर बँड लावायचा आहे. बघा अगदी ही पण अगदी सोपी प्रोसेस आहे. या ठिकाणी देखील आपल्याला ओढणीला कट करायचं नाही आहे किंवा शिवायचं देखील नाही आहे. तुमच्याकडे जुने जर कपडे असतील अशा प्रकारे तर आपल्याला ते यावरती ठेवायचं आहे. गोलाकार त्याचा त आकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि जो वरच्या भा वरच्या साईडचा जो ओढणीचा उरलेला भाग आहे तो आपल्याला अशा आतमध्ये व्यवस्थित दुमडून घ्यायचा आहे, जेणेकरून वरची साईड देखील छान दिसेल. या ठिकाणी आपल्याला रबर बँडचा वापर करायचा नाही आहे. आतल्या साईडने व्यवस्थित आपल्याला हे व्यव आतल्या मध आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे ओढणीचा उरलेला भाग. त्यानंतर सुई धाग्याच्या मदतीने हा वरचा भाग व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे. अगदी सोपं आहे, एक दोन टाके टाकले तरीही हे अगदी इझी पॅक होतं. खूप सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि जेव्हा आपण असे कुशन बाजारामध्ये खरेदी करायला जातो किंवा ऑनलाईन घेतो, आता तुम्हाला माहीतच आहे असे कुशन घेण्यासाठी आपल्याला भरपूर पैसे मोजावे लागतात, परंतु तुम्ही जर अशा जुन्या टी शर्टचा किंवा जुन्या ओढणीचा यूज करून तुम्ही अतिशय छान आणि सुंदर असे कुशन तयार करू शकतात, जे बनवण्यासाठी आपल्याला एक रुपयासुद्धा खर्च या ठिकाणी येत नाही. बघू शकता ज्या पद्धतीने आपण सुरुवातीला टी शर्टचं जसं आतमध्ये धागा टाकून अशा प पद्धतीचा गोलाकार तयार करून घेतला होता, सेम त्याच पद्धतीने या कुशनला देखील आपल्याला त्या तसंच या ठिकाणी टाका या ठिकाणी टाकून व्यवस्थित या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे. आणि दोघंही कुशन या ठिकाणी तयार झालेले आहे. रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, बघू शकता अगदी सोप्या पद्धतीचं हे कुशन देखील आपलं तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी